नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, Bronnie Ware नावाच्या एक लेखिका आहेत. या पॅलेटिव्ह केअरमध्ये नर्स होत्या आणि त्या नर्सिंग करताना त्यांनी अनेक पेशंट मॅनेज केले असतील त्यांच्या हॉस्पिसमध्ये किंवा कम्युनिटीमध्ये, आणि पेशंट्सशी त्यांचा जो वार्तालाप झाला त्या पॅलेटिव्ह केअर म्हणजे जे टर्मिनली इल पेशंट असतात, जे काही आठवड्यात, महिन्यात किंवा वर्ष दोन वर्षात मरणार असतात, यातले बरेचसे काही दिवसात मरणार असतात. त्या लोकांशी बोलताना त्यांना जो काय अनुभव आला त्याच्यातून त्यांनी एक पुस्तक लिहिलं, Five regrets of dying, म्हणजे मरणाऱ्यांचे पाच खंत, त्यांना काय मनामध्ये खंत राहतात. आणि हे जगप्रसिद्ध पुस्तक आहे, बत्तीस भाषांमध्ये ते ट्रान्सलेट झालं आहे आणि याच्यावर खूप व्हिडिओ देखील निघालेले आहेत. पण तरी देखील हा फार महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे मी तुमच्यासाठी हे पाच मुद्दे समराईज केलेले आहेत आणि ते काय आहेत ते बघा, थोडक्यात सांगणार आहे मी, आणि काही माझं स्वतःचं पण शेअरिंग त्याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे जेणेकरून मुद्दा स्पष्ट होईल. पहिली जी खंत आहे, फर्स्ट रिग्रेट, की इतरांनी माझ्याकडून अपेक्षा केलेलं जीवन नाही, तर मला स्वतःला जे जीवन जगायचं आहे त्याचं धैर्य जर मला असतं आणि मी तसं जगलो असतो तर बरं झालं असतं, असं सगळ्यात जास्त लोकं जे मरणारे जे आहेत ते, ते त्या बाईंना सांगतात, या ज्या आहेत Bronnie Ware यांना. म्हणजे इतरांच्या अपेक्षेप्रमाणे मी जगलो, माझ्या अपेक्षेप्रमाणे माझ्या स्वप्न, माझे उद्दिष्ट, माझ्या इच्छा काय होत्या त्या बाजूला ठेवून मी समाजासाठी, घरच्यांसाठी, मित्रांसाठी किंवा घरातल्या काही लोकांसाठी मी त्या त्या ॲडजस्टमेंट्स करत गेलो आणि मला जे जगायचं होतं ते राहून गेलं. हे सगळ्यात मोठी खंत. आणि आता आयुष्य संपत आलेलं आहे, त्यामुळे ते जगायला आता मागे जाता येत नाही. There is no reverse gear. वेळ परत भूतकाळात आपल्याला जाता येत नाही, त्यामुळे आता ते जगता येणार नाही. आता कितीही प्रयत्न केले, काहीही केलं तुम्ही, पृथ्वी एवढी सगळी संपत्ती जरी काळाच्या पुढे आणून टाकली तरी काळ तुम्हाला मागे नेणार नाही आहे. त्यामुळे हे रिग्रेट आहे, खंत आहे, याच्या याला पर्याय नाही. मात्र इतरांना त्याच्यातून धडा मिळू शकतो की मरणाऱ्या लोकांना असं वाटतं. तर याच्यात कसं असतं मित्रांनो, आपण अनेकदा समाजामध्ये ज्या प्रथा चालतात, ज्या ट्रेंड्स असतात, म्हणजे करिअरमध्ये जे टॉपचे मुलं असतात त्यांनी मेडिकल, इंजिनिअरिंग, आता आजकाल फॉरेनला जाऊन तिकडे जाऊन काहीतरी ग्रॅज्युएशन करायचं, पण प्रत्यक्षात ते जे मूल असतं त्याला वेगळंच काहीतरी इच्छा असते, पण ते त्या प्रवाहामध्ये असं वाहून जातं की ते त्याला आपल्याला काय करायचं हे लक्षात यायच्या आत तो त्या प्रवाहामध्ये वाहतो. आणि नंतर कधीतरी डाऊन the line त्याला नैराश्य येतं, उदासीनता येतं की अरे काय मला हे आवडत नाही, मला ते आवडत होतं. आणि प्रत्येकाला असं वाटतं, अनेक लोकांना वाटतं, प्रत्येकाला नसेल वाटतं.
तर हाच कोर्स करा आणि इथेच क्लासेस लावा आणि अशाच प्रकारच्या गोष्टी करा, हे आपल्याला जे बिंबवलं जातं आणि मग इच्छा नसतानाही लोक तसं करतात. अमुक अमुक वय झालं की तुमचं लग्न झालंच पाहिजे, नाही तर लोक लगेच विचारायला लागतात, काय झालं, लग्न नाही करत आहे का? लग्न झाल्यानंतर अमुक अमुक वर्षात मुलं बाळ नाही झाले तर लगेच विचारायला लागतात, काय झालं, होत नाही का, तपासून घ्या, असं करा तसं करा. म्हणजे तुम्ही लग्न केलंच पाहिजे आणि याच वयात केलं पाहिजे, झालं म्हणजे मुलं पण असेच झाले पाहिजेत, इतक्याच वयात झाले पाहिजेत. दोन मुलगी झाल्या तरी लगेच परत पुढचा प्रश्न विचारायला लागतात, अरे दोन मुली झाल्या का तुम्हाला? म्हणजे ते पण तुमच्या ते लोकांच्या अपेक्षा असतात आणि त्याचा आपल्याला बॉदरेशन येतं आणि आपण तसंच जगत असतो. लक्षात घ्या या गोष्टी. माझं एक्झाम्पल की मी जेव्हा यू केमध्ये इथे मला सिटिझनशिप मिळू शकली असती, मी अप्लाय केलं असतं, थोडंसं थांबलो असतो वर्षभर, माझ्या मुलांना सिटिझनशिप मिळाली असती. मी पूर्ण कन्सल्टंट होण्यासाठी त्यावेळेचं माझं जे सर्टिफिकेशन आहे ते एका वर्षात था पूर्ण झालं असतं. पण मला असं वाटलं की नाही, मला इथे वेळ घालवायचाच नाही, मला भारतात जाऊन सेवा करायची, ग्रामीण भागात जायचं ते सुद्धा. त्यामुळे तिकडे मी गेलो. मला खूप लोकांनी टीका केली आणि बऱ्याच लोकांनी केलं, पण मला तसं आयुष्य प जगायचं होतं, मला जे हवं तो मी निर्णय घेतला होता. आणि भारतात साडेसहा वर्ष सेवा करून झाल्यानंतर मला एक प्रकारची थोडीशी एक उदासीनता आली त्या कामामध्ये, आर्थिक चणचण आली, तो भाग वेगळा होता, आणि काही पॉलिटिकल सामाजिक अडचणी पण आल्या. त्यामुळे मला तेव्हा फॅमिलीसाठी असं वाटलं आणि माझ्यासाठी सुद्धा की आता बस झालं हे, आता आपण चेंज करूया. माझी ती इच्छा होती, मला ते करायचं होतं आणि माझे जे करायचे उद्दिष्ट जे होते ते तिथे राहून पूर्ण होणार नव्हते. म्हणून मी तिकडेचं सगळं जे प्रस्थापित केलेलं सगळं हॉस्पिटल, मोठं घर आणि जे काय नाव गाव सगळं बाजूला सोडलं आणि इकडे निघालो. त्यावेळी माझ्यावर टीका झाली, पण मी कुठल्याच टीकेला कुठलाच रिस्पॉन्स दिला नाही. म्हटलं मला करायचं आहे हे मी करतो आहे. त्यामुळे अशा आप आपल्याला काही गोष्टी सामाजिक क्षेत्रात वाटतात, पर्सनल क्षेत्रात वाटतात, काही पॉलिटिकल गोष्टींबद्दल आपलं एक मत असतं, आपल्याला तेच स्पष्ट मांडायचं असतं, आपल्याला तेच पटतं. परंतु समाजाचा समाजाचा दबाव म्हणा किंवा काही आपल्या कमी असतात किंवा काही मजबुऱ्या असतात, आपण मांडत नाही आणि तसं जगत नाही. तसं म्हणजे एखाद्याला एखादी विचारसरणी आहे, एखादा नेता आहे की त्याला खूप समर्थन करावंसं वाटतं, परंतु नाही लोक काय म्हणतील, मग आपल्याला कामाच्या ठिकाणी त्रास होईल, हे होईल ते होईल, असं म्हणून लोकांसाठी आपण मारून मुटकून गुपचूप बसतो आणि ते सहन करतो, जसं आहे तसं त्याच्यासोबत चालतो. म्हणून आपले स्वप्न काय, आपले ध्येय काय, आपले उद्दिष्ट काय, यांना प्रायोरिटी योग्य वेळेला दिली गेली पाहिजे. कसं काही वेळेला आयुष्यात काही महत्त्वाच्या गोष्टी असतात फॅमिलीच्या वगैरे, त्या आपल्याला आधी बघायच्या असतात, परंतु त्या एकदा मार्गी लागत असताना मग आपण आपल्याला काय आवश्यक आहे हे लोकांना आपल्याकडून काय अपेक्षा आहेत ते सोडून आपल्यासाठी जे महत्त्वाचे आहेत स्वप्न, ध्येय, उद्दिष्ट त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. हे झालं पहिलं रिग्रेट, पहिली खंत जे लोक मरत असतात.
आता दुसरा मुद्दा, दुसरी जी खंत आहे मरणाऱ्यांची, त्यांना जी सगळ्यात जास्त आढळून आली, तर ती म्हणजे सगळे जे मरणारे लोक आहेत ते म्हणतात की I wish I had not worked so hard. म्हणजे मी एवढे जे हार्ड वर्क केलं याची मला गरज नव्हती, मी हे केलं नसतं तर बरं झालं असतं, असं म्हणतात बहुत बरेच लोक म्हणतात त्यातले. आता भारतासारख्या देशात आपल्याला, आमच्या पिढीला तरी त्यावेळेला आम्हाला सांगितलं जायचं की तुम्ही हे शिका, तुम्हाला दुसरा पर्याय नाही काही, कारण तुमचं नाही तर मग तुम्हाला नांगर धरावं लागेल आणि पेरण्या करून शेती करावी लागेल, बस त्याच्याशिवाय पर्याय नाही, कारण आम्ही खेड्यात वाढलो आणि आपल्यातले बहुतेक लोक अशाच बॅकग्राऊंडमधून आलेले असतात, त्यामुळे आपल्याला ते पर्याय नसतो. आपण शिकतो किंवा एखादा छोटा मोठा व्यवसाय सुरू केला की त्यात हार्डवर्क करतो आणि आपल्याला हार्डवर्कशिवाय पर्याय नसतो, कारण तिथे कॉम्पिटिशन एवढी असते, रिसोर्सेस कमी असतात, जगणं आपल्याकडे गरिबी असते, जगण्याची ती कॉम्पिटिशन असते. परंतु एकदा ते थोडं मार्गी लागल्यानंतर आपण त्या अजून थोडं मिळवायचं, अजून थोडं मिळवायचं, अजून वरची अवस्था मिळवायची, तर त्या रॅट रेसमध्ये किंवा त्या एका ऑब्सेशनमध्ये आपण काही गोष्टी ज्या इतक्या महत्त्वाच्या असतात आपल्या आयुष्यासाठी त्यांना इग्नोर करतो आणि ते इग्नोर केल्यामुळे तो वेळ निघून जातो आणि पुन्हा तो वेळ येऊ शकत नाही. आणि म्हणून हे मरणाऱ्यांना ते मनात राहून जातं की मी तरुण वयात जेव्हा ह्या ह्या गोष्टी केल्या तेव्हा मी एवढ्या हार्डवर्क इतका वेळ त्याच्यामध्ये द्यायला नको होता, मी दिला नसता आणि जर इतर वेळेला वेळ दिला असता तर चांगलं झालं असतं, माझं आयुष्य जास्त सार्थक लागलं असतं. उदाहरणार्थ अनेकदा आपण नोकरीच्या आणि किंवा करिअरच्या मागे किंवा व्यवसायाच्या मागे लागून एवढे त्याच्यात व्यस्त होतो की आपण आपल्या जीवनसाथीला, आपल्या मुलांना देखील वेळ देऊ शकत नाही, आपल्या मित्रांना वेळ देऊ शकत नाही, आपले भावंड, आपले आईवडील ज्यांचं वय होत असतं त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. आणि मग अचानक आपल्याला लक्षात येतं की अरे हे बरेच म्हातारे झालेत, आता यांची जायची वेळ झाली, तरी देखील बऱ्याचदा आपल्याला त्यांच्याकडे वेळ द्यायला मिळत नाही. इतकं आपण हार्डवर्क चालू असतो, व्यवसाय, काम, नोकरी, हा ऑफिसर झाला मग तिथून ते प्रमोशन, मग त्याचे असंच हे सगळं चाललेलं असतं. म्हणजे नशा छा गया है दिमाग पर, अशा पद्धतीने ऑब्सेस होऊन काम केलेलं असतो. आणि त्याच्यामध्ये मग मुलं मोठे होऊन जातात, ते बाहेर पडतात, आईवडील म्हातारे होऊन जातात, ते आपल्या आयुष्यातून बाहेर पडतात आणि एक दिवस आपण पण म्हातारे होतो, आपल्यालाही आजार जडतात, बायकोला आपण वेळ दिलेला नसतो किंवा बायकोने नवऱ्याला वेळ दिलेला नसतो, आपण मित्रांना वेळ दिलेला नसतो आणि मग याच्यातून आपल्याला एकटेपण, नैराश्य येतं. आणि मग नंतर वाटतं की अरे मी ह्या मित्रांना, ह्या फॅमिलीला, आपले मग ते जे गेलेत आपल्याला सोडून त्यांना मिस करायचं की अरे त्यांच्याबरोबर वेळ घालवला असता बरं झालं असतं, असं आपल्याला पश्चाताप होतो. तर हा दुसरा पश्चाताप, I wish I had not worked so hard in my life.
तिसरा जो रिग्रेट आहे, खंत आहे, ती ही म्हणजे की जे मरणारे लोक आहेत ते या ब्रोनी वेअरला सांग सांगित त्यांनी सांगितलं मोठ्या प्रमाणावर लोकांनी की की काश की मी माझ्या ज्या भावना आहेत, माझ्या मनामध्ये जे चाललेलं होतं ते वेळोवेळी व्यक्त केलं असतं, ते मी लपवून ठेवलं, होल्ड करून ठेवलं. इतरांच्या ज्या गोंगाटामध्ये त्यांनी जे मांडलं, त्यांनी जे चालवलं, जे चालत होतं आपल्या बाजू आजूबाजूला, त्याच ते मला पटत नव्हतं. मला माझं मत मांडायचं होतं, मला माझ्या मताप्रमाणे, माझ्या इच्छेप्रमाणे काही गोष्टी सांगायच्या होत्या, माझ्या मनात होत्या, पण मी त्या बोललो नाही. का नाही बोललो? वेगवेगळे कारणं असतील की बोलायला चान्स मिळाला नाही, लोकांनी दिला नाही, किंवा आपली हिंमत झाली नाही तसं सांगायची की आपल्या मनात भावना काय आहेत एखाद्या विषयाबद्दल. उदाहरणार्थ काही सामाजिक विषय चालतात, काही धार्मिक विषय चालतात, काही पॉलिटिकल विषय चालतात किंवा काही कौटुंबिक गोष्टी असतात आणि त्याच्यामध्ये आपण लोक बोलत असतात, मत मांडत असतात, पण आपण काही मत मांडलं तर उगाच त्यांना राग येईल, मग आपली मैत्रीमध्ये कटुता येईल. ते बिंदास मत मांडतात आणि आपण मात्र घाबरतो प्रत्येक ठिकाणी. म्हणजे कुठले काही अंधश्रद्धा पाळतायत, आपल्याला पटत नाही, ते जोरदार करतात, आपण गप्प बसतो की जाऊ दे बाबा, यांना वाईट वाटेल. म्हणजे आणि ते आपल्या पण आयुष्यामध्ये त्याचा हस्तक्षेप करतात, आपल्यालाही ते प्रेशराईज करतात, आपल्यालाही करायला भाग पडतात, आपल्याकडूनही ते वधवून घेतात. आपली इच्छा नसते, परंतु आपण त्यांना खुश ठेवण्यासाठी. तर ब्रोनी वेअर म्हणते तिच्या या मुद्द्याबद्दल की तुम्ही प्रत्येक माणसाला प्रत्येक वेळेला खुश नाही ठेवू शकत. You cannot please everyone. तसं करायला गेलो तर मग आपणच हैराण होतो आणि आपलं आयुष्य दुःखी होतं. म्हणून जिथे जिथे महत्त्वाचं आहे, प्रत्येक गोष्टीवर आपला विरोध किंवा आपलं मत स्पष्ट करण्याची गरज नाही, प्रत्येक ठिकाणी वाद घालण्याची गरज नाही, परंतु ज्या गोष्टी आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत, उदाहरणार्थ एखाद्याला राजकारण आवडत नसेल आणि कोणीतरी एकदम लेफ्टिस्ट व्ह्यू मांडतोय आणि हा जो व्यक्ती आहे, आपण आपण राईट विंग आहोत, आपल्याला लेफ्टिस्ट काय आवडत नाही, तर आणि आपल्याला पण राजकारणात इंटरेस्ट नाही, it doesn't matter too much to us, तर कोणी मांडत असेल तर त्याला इग्नोर करून टाकू शकतो आपण, let it go, प्रत्येक ठिकाणी मांडायची गरज नाही. परंतु जर ते आपल्याला महत्त्वाचं असेल, तो आपल्यासाठी फार महत्त्वाचा मुद्दा असेल, तर आपण मांडू शकतो की बाबा याला असा पण व्ह्यू आहे. अर्थात मी लेफ्टिस्ट राईटिस्ट कुठलाच नाही, मी फक्त रॅशनलिस्ट आहे मी स्वतः. तर घराच्या काही रिलेशनशिपच्या बाबतीत काही असेल मुद्दा, त्याच्यामध्ये आपलं काही मत आहे ते मांडत नाही आपण की नको यांना समोरच्याला, आपल्या पार्टनरला, आपल्या प्रेयसीला, प्रियकराला वाईट वाटेल आणि मग ते आपले संबंध खराब होतील. किंवा जॉबच्या ठिकाणी पण बरेच लोकं बोलत नाहीत, त्यांच्या बऱ्याच गोष्टी चालतात जॉबच्या ठिकाणी की ज्या आपल्या इच्छेविरोधात असतात.
म्हणून अशा ठिकाणी जर ते महत्त्वाचं असेल तर आपण आपल्या भावना पोलाइटली का होईना व्यक्त केल्या पाहिजेत, सांगितलं पाहिजे. याच्याने आपल्याला काय महत्त्वाचं आहे, आपल्याला काय चालतं, आपल्याला काय चालत नाही, आपली कोणती तत्त्व आहेत, आपल्या काय मान्यता आहेत, याच्याबद्दल लोकांना जाणीव निर्माण होते आणि मग ते त्याप्रमाणे तुमच्याशी वागताना बोलताना भान ठेवू शकतात. म्हणून आपण प्रत्येकाला खुश करण्याच्या ऐवजी जे महत्त्वाचं आहे तिथे आपल्या भावना मांडल्या पाहिजेत, असं ब्रोनी वेअर सांगते ह्या तिसऱ्या मुद्द्यामधून. चौथा रिग्रेट, चौथा चौथी खंत जी व्यक्त केली सग सगळ्यात जास्त लोकांनी, ती ही की काश मी माझ्या मित्रांच्या नियमित संपर्कात राहिलो असतो, असं मरताना या लोकांना वाटतं. मग ते लहानपणचे मित्र असोत, तरुण वयातले असोत किंवा उतार वयातले मित्र असोत, त्यांच्या संपर्कात राहू शकलो नाही ही खंत. आता हे जे ब्रोनी वेअरने जे लोकांचे इंटरव्ह्यूज घेतलेत किंवा त्यांचं मत जाणलं, ह्या लोक हे हे जुन्या काळातले लोक आहेत, त्यांच्या लहानपणी सोशल मीडिया नव्हतं, अनेकदा तिथे व्यवस्थित फोन उपलब्ध नसतील त्यांना, मोबाईल तर नव्हतेच, त्यांच्याकडे टी व्ही नव्हतं, एवढं प्रवासाचे साधनं नसतील. पण आजच्या जगातसुद्धा आपल्याकडे सोशल मीडिया आहे, सगळं आहे, इंटरनेट आहे, व्हिडिओ कॉल्स करता येतात, तरीसुद्धा आपण मित्रांना रेग्युलरली संपर्क करतोच असं नाही, कारण आपण आपल्या प्रपंचामध्ये एवढे बिझी असतो, आपल्या जॉबमध्ये एवढे बिझी असतो, आपल्या लाईफमध्ये, आपल्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे अनेकदा आपले लहानपणी जे जिवलग मित्रच असतात किंवा तरुण वयामध्ये, टीनेजर फेजमध्ये, आपल्या मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज, तुम्ही जिथे कुठे असाल विद्यापीठात, त्यावेळेला जे जिवलग मित्र झालेले असतात त्यांची भेट होत नाही. भेट तर दूर, फोनवरून एक व्हिडिओ कॉलसुद्धा केला जात नाही किंवा साधा कॉलसुद्धा केला जात नाही. अनेकदा तर त्यांना मेसेजसुद्धा केले जात नाहीत व्हॉट्सअप किंवा फोनवरून. तर मरणाऱ्यांना हे वाटतं की अरे मी एवढं तरी करायला पाहिजे होतं, त्यांच्याशी संपर्क करायला पाहिजे होता, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायला पाहिजे होतं. म्हणून हे आवश्यक असतं. आणि ॲक्च्युली आता हे मुद्दे आहेत मला अनेक वर्षापासून माहीत आहेत, पण मी या व्हिडिओसाठी जेव्हा तयारी करायला लागलो तेव्हा मी माझ्या काही जुन्या मित्रांना सहज मेसेज केला. माझ्या एका मावस भावाला मेसेज केला, आमच्या लहानपणची मैत्री आहे, भावांमध्ये पण आपली मैत्री असतेच, तर त्याला मेसेज केला, एक अमेरिकेतल्या मित्राला मेसेज केला. तो मावस भाऊ म्हणला की अरे कसं चाललं आहे, मी तुला थोड्या वेळात फोन करतो. माझ्या चुलत भावाचा फोन आला, अगदी आमची जिवलग मैत्री आहे, त्याचा लगेच मुलं कसे आहेत, नुपूर कशी आहे. आणि अमेरिकेतला मित्र तो मला वेगळ्या नावाने हाक मारतो, तो त्यातनं त्याने ते उच्चारलं, मी तुम्हाला इथे काही सांगत नाही, ते म्हणला की अमेरिकेला कधी येतो आहे सगळ्यांना घेऊन. म्हणजे आपल्याकडून एक छोटीशी एक जे पाऊल आहे, इनिशिएशन, आणि तेवढं सफिशियंट असतं आपलं पुन्हा सुरुवात करायला, पुन्हा ती भेट घडून आणायला, बोलायला, फोन, मेसेज आणि प्रत्यक्ष भेटणं, तेवढा वेळ काढणं.
तर हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून मरणाऱ्यांना हे वाटतं की अरे मी हे केलं पाहिजे होतं माझ्या आयुष्यामध्ये, कारण आयुष्य निघून गेल्यानंतर आता काय, आता तुमच्याकडे काही दिवस उरले, तुम्ही जाऊन कोणाकडे जाऊन भेटू शकत नाही, ते तुमच्याकडे येऊन शक तुम्हाला भेटू शकत नाही. तुम्ही कुठल्या तरी जगाच्या एक कोपऱ्यात एखाद्या हॉस्पिसमध्ये किंवा घरी किंवा हॉस्पिटलमध्ये मरणार आहात काही दिवसात, त्याचा फक्त रिग्रेट, खंतच करता येईल, बाकी त्याचा फारसा त्यानंतर उपयोग नाही. तर ही चौथी खंत की I wish I had kept in touch with my friends more regularly. आणि पाचवं रिग्रेट, पाचवी खंत जी आहे की मरणारे लोक म्हणतात की मी स्वतःला आनंदी राहण्याची परमिशन दिली असती, म्हणजे मी स्वतःला अधिक आनंदी होऊ दिलं असतं तर चांगलं झालं असतं. आता हा थोडा कॉम्प्लिकेटेड मुद्दा आहे पण महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. आता आनंदी राहणं म्हणजे काय? प्रत्येकाचा आनंदी राहण्याचा कन्सेप्ट वेगवेगळा असेल, परंतु इन जनरल आपण जेव्हा समाजामध्ये, घरामध्ये आयुष्य जगतो तेव्हा आपल्याकडून काही अपेक्षा असतात आणि आपल्यालाही त्या रूढी, परंपरा, समाजात जे रीती चालतात त्याच्याप्रमाणे असं वाटतं की अच्छा हे असं असं करणं म्हणजे आनंदी जगणं, म्हणजे उच्च उच्च पगाराची नोकरी, चांगल्या विद्यापीठातनं, चांगल्या कॉलेजमधनं, इन्स्टिट्यूटमधनं डिग्री घेतली म्हणजे आनंद, आणि चांगलं करिअरमध्ये असं असं सक्सेस मिळालं म्हणजे आनंद, चांगल्या नामांकित घरचं स्थळ आलं आपल्याला, लग्न झालं म्हणजे आनंद, तसं नाही झालं तर आनंद नाही. एखाद्याचं जातीत जातीचा काहींना गर्व अभिमान असतो की आपल्या जातीतलं असं असं स्थळ मिळालं म्हणजे आनंद. म्हणजे या ज्या प्रस्थापित आनंदाच्या ज्या संकल्पना आहेत या प्रत्येकाला मनापासून आवडतातच असं नाही, ते फक्त त्या मार्गावर सगळ्यांसोबत चालत चालत त्यात ओढले जातात. आणि मग कालांतराने आपल्याला ज्या आनंदासाठी महत्त्वाच्या गोष्टी वाटत असतात त्या इग्नोर झाल्यामुळे, वेळोवेळी इग्नोर झाल्यामुळे कालांतराने नैराश्य येतं. आणि मग आयुष्याच्या शेवटी जेव्हा आपण रिफ्लेक्ट करतो, आत्मपरीक्षण करतो की अरे मी खरंच आनंदी राहिलो का, राहिले का, मी स्वतःला ॲक्च्युली आनंदी होऊ दिलं का, राहू दिलं का, did I permit myself to remain happy. आणि मग अशा वेळेला विचार येतो आणि मग ते रिग्रेट आपल्या मनामध्ये राहतं. तर अशा वेळेला काही लोकांना आनंद सोशलायझेशनमध्ये आनंद असेल, एखादी हॉबी, कला, खेळ, ट्रेकिंग करणे, वेगवेगळ्या ठिकाणच्या सहली करणे, वाचणे, लिहिणे, वेगळ्या अनेक गोष्टी आहेत. काही लोकांना सामाजिक कार्य करायचं असतं, गरिबांना मदत करायची असते, प्राण्यांना मदत करायची असते, काहीही करायचं असो, ते त्या व्यक्तीला आनंद देणारी गोष्ट असते. परंतु या सगळ्या ओझ्याखाली, प्रपंचाच्या ओझ्याखाली आपण ते स्वतःला परमिट करत नाही. मी आता अनेकदा बघतो की लोक इस्पेशली ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागातसुद्धा की अमुक अमुक सणाला म्हणजे आपल्या घरात आपल्या खानदानची अशी अशी परंपरा आहे, म्हणजे याच्यात असं करायचं, हे असं करायचं, इतक्या लोकांचा असा मान ठेवायचा, असं म्हणून ते करत राहतात, खपत राहतात. त्यांना फक्त ते हां आमच्या खानदानमध्ये असं केलं जातं बा. उदाहरणार्थ आता पोळा असेल किंवा दिवाळी असेल, अक्षय तृतीया असेल ग्रामीण भागात, मग ते सगळे त्या चालीरीती पाळतात, खपतात, पैसे खर्च करतात. त्याच्यातनं तो एक त्यांना आनंद हा मिळतो की हां आमचं नाव होतं, आमच्या समाजाची खानदानाची प्रथा राहते. परंतु प्रत्यक्षात वैयक्तिक पातळीवर ती जी व्यक्ती खपत असते, खर्च करत असते, वेळ देत असते, त्यांना ॲक्च्युली आनंद होतो का? तर त्यांना ते नको नकोसं होतं. आणि मग आयुष्याच्या शेवटी जर हे खरंच रिफ्लेक्ट करत असतील तर त्यावेळेला त्यांना हे लक्षात येतं की जे ॲक्च्युली मला ज्यात आनंद येत होता मी केलंच नाही आयुष्यभर. मी हे फक्त हा प्रपंच वरवरचा जो चालीरीती परंपरा आहेत याच्यात मान्यता आहेत याच्यातच आनंद मानत राहिलो. तर अशा पाच गोष्टी आहेत. I hope these are useful for you to take inspiration, motivation. या पुस्तकाचं वाचन देखील करा तुम्हाला जमल्यास. हे पुस्तक अवेलेबल आहे ॲमेझॉन आणि सगळीकडे. आणि इतर व्हिडिओज बघण्यासाठी पुन्हा भेटूयात. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. जय हिंद मित्रमैत्रिणींनो, टेक केअर.